नमस्कार, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज आपण बघणार आहोत हा जुना ब्लाऊज पिसचा रियुज आणि राईस बॅगचा रियुज. जर तुमच्याकडे कुठलाही ब्लाऊज पीस असेल तो तुम्ही घेतला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. आता ही राईस बॅग आहे, आटा बॅग तुम्ही कुठलीही घेतली तरी चालेल किंवा मग तुमच्याकडे फॉर्म जर अवेलेबल असेल तर तो वापरला तरी पण चालेल. पण गोणी कशी सर्वांकडेच अवेलेबल असती, त्यामुळेच मी ते त्याचाच रियूज दाखवत आहे आणि ब्लाऊज पिसचा रियुज. तर बघा, अशा पद्धतीने अगोदर आपण ही राईस बॅग कट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ती सरळ कट केली जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण अशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. तसेच मी या आपल्या varshafashion या चॅनलवर या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. Blouse design, D I Y, old cloth reuse idea, old साडीचा रियूज, खूप सारे बॅग आहे, पर्स आहे, स्लिंग बॅग, पाऊच. तर तुम्ही नसेल बघितले तर ते पण नक्की बघा. मी तुम्हाला त्याची पण लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो, तिथे जाऊन तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्कीच आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. तर स्क्रीनवर तुम्हाला मापं दिलेलीच आहे, तर मी कटिंग झाल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला मापं दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा.
आणि मी बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे दोन्ही पण. तर आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी मोठी पायपिंग करून घ्यायची आहे तिथे किंवा पट्टी लावून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी विदाऊट मेजरमेंटचाच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तो ठेवून घ्यायचा आहे आणि स्टिचिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही जरी आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. तर बघा एकदम व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला जवळून. अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ शेअर पण करा इतरांना, म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
मग खूप सुंदर अशी आपली टिफिनसाठी बॅग बनवून रेडी झालेली आहे आणि आतमध्ये स्पेस पण तुम्ही बघू शकता. आणि अगदी सावकाश मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. हा आहे आपला बॉटम. तर बघा, जुन्या ब्लाऊज पीसचा उपयोग आणि राईस बॅगच्या उपयोगापासूनच आपण ही सुंदर अशी पिशवी बनवून तयार केलेली आहे टिफिन बॉ बॅग म्हणून. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते पण मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या varshafashion चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.